नमस्कार मंडळींनो, मी कोकणी व्लॉगर स्वागत करतोय माझ्या व्लॉगमध्ये. तर मंडळींनो, आजचा व्लॉग थेट चालू झालं असं आपल्या स्टँडाच्या थंयसून. तर स्टँडमध्ये पास काढतात तयार होते आणि बघूक गेलं तर लाईन होती मरणाची. लाईन बघून तर आधी भियालेच, पण पास काढणं गरजेचा होता, कारण की दररोजची तिकीट काढू का आपल्याक परवडाची नाही. तर त्याच्यासाठी लाईनीत उभं राहिले आणि ऊन लागत होता मरणाचा आणि आपलो नंबर खयच्या शाप टोकाक होतो. तर हळूहळू करीत आपलो पासाचा नंबर इलो, तवसर वाजलो एक आणि जावची घराकडे सुद्धा घाय होती. तर पास कसो बसो काढले, त्या गर्दीतनं घराकडे इलय. आणि घराकडे इल्यानंतर आता मंडळींनो आपला सगळ्यात कोकणातला महत्त्वाचा म्हणजे म्हाळवस चालू झालेलो असा. पितृपक्ष असत ते आपली खाली उतरलेली असत, त्याच्यामुळे आता म्हाळ आपले जोरदार होते. तर पहिले आणि अमू आमच्या पाठीमागे पहिलो आज म्हाळ होतो, तर त्यांना वाडी वगैरे आपली पितृपक्षांका दाखवून घेतल्या. आणि वाडी वगैरे दाखवून घेतल्यानंतर ना कोकणातले काही पद्धती असत, तर त्याच्यामागे अशा प्रकारे पाणी वगैरे आपल्या जेवणकारी निमे असत त्यांका सोडलं जाता आणि त्याच्यानंतर मग सुरुवात करा असं म्हणून सांगितलं जातं. तर जेवणकारी निमे आणि त्याच्यानंतर सुवासिनी ह्यो सगळं त्यांचो मान असतात. तर अशा प्रकारे आपले कोकणातले काही पद्धती भारी असत. तर अशा प्रकारे आपलं म्हाळ आज पहिलंच होतो. तर आपले वाडीतले तर पोर होते, त्याच्यावर आत काही बसलेले काही बाहेर बसलेले. तर त्याच्यानंतर मी सुद्धा म्हटलं आता आपला वाढून तर झालेला असं, त्याच्यानं आपण सुद्धा जेवक बसाया. तर आमचा बारक्या असा त्याच्यावर आता मुंबईसून इला, आता म्हटलं म्हाळवस करूनच जातोय. तर कधी ना जेवणार आता वडे वगैरे सुद्धा वायच वायच खायत होता. तर जेवण तुम्ही बघू शकता, ह्या जेवण बघलंच ना काय पोट भरतला. तर बघलाच तर एकदम सगळे जिन्न होते आणि मेन म्हणजे सोलकढी. तर ह्यो कोकणातलो खरो सीझन असा, वडे त्याच्याबरोबर वाटाण्याची भाजी काय लागता तुमका सांगू. तर ह्या कोकणातल्या माणसांना सगळ्यांका माहितीच असतला. तर अशा प्रकारे मी सुद्धा बसले ताव मारूक. तर बघता बघता आपला ताट पुसून घेतलेलं आहे आणि तवसा शेवटची आपली स्टेपनी असतात ती तवसा वगैरे खाऊन घेतलं. जेवण झालं आणि बघतोय तर काय आमचं निमो पेंगे काढूक लागलेलो होतो. वडे आणि जेवण सगळा त्याच्या अंगारच इल्ला. तर अशा प्रकारे त्या बघले आणि घरात येऊन बघले तर आमच्या पूर्ण वाडीतली जी महिलांची गँग असताना ती जेवक बसलेली. तर पूर्ण वाडीतले जे महिला असतात ते जेवण वगैरे करू वाटा वगैरे काढूक सुद्धा एकत्र असतात. तर अशा प्रकारे एकत्र जेवण वगैरे केलाच जातात. तर पूर्ण व्लॉग कसं वाटलो कमेंट करून नक्की सांगा. व्लॉग आवडला असेल लाईक शेअर आणि सबस्क्राईब करूक विसरा नको.